हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकता जे गर आहेत काजूगर, तो काढायला इथे सुरुवात झाली आहे. आणि आम्ही आत्ताच रानातून आलो आहे. सो आपल्याकडे मी काल सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे काल माणसं पण होती. सो आज माणसं आहे, त्याच्यामुळे तिकडे सुक्या बिया पण काढायचं काम चालू आहे आणि इकडे आपलं गर पण काढायचं चालू आहे, कारण की ऑर्डर आली आहे. त्याच्यामुळे 3 किलो, 3 नाही, 4 किलोचे ऑर्डर आले आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे सगळे कट केलेले तुम्हाला काजू दिसतात ना, ह्याचे सगळे गर काढायचे आहेत. आणि इकडे प्लस जो आपल्याला जो डोळा काढायचा जो असतो ना काजूचा, ते पण चालू आहे. आणि इकडे हे बघा, सगळे कट मारून ठेवलेले आहेत, फक्त ह्यातला आता गर काढायचा. सो हातात पिशवीसुद्धा घातली आहे आणि इकडे आपले अर्धे गर काढूनसुद्धा झालेले आहे, ते बघा. सो हे बघा, कट मारायची प्रोसेस बघा. सो ती पण चालूच आहे. तुम्ही याआधी पण बघितलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये, मी सगळं दाखवलं तुम्हाला. सो जेव्हा मी काजत होती ना मगाशी, तर मला व्हिडिओ नाही करता आला, कारण की खूप काम होतं, त्याच्यामुळे मला अजिबात व्हिडिओ नाही करता आला. म्हटलं चला नंतर करूया, कारण की ऊन पण खूप होतं, माणसं आहेत आपल्याकडे कामाला, त्याच्यामुळे आपल्याला ते बोंडं काढून देतात आणि आपल्याला गर आपल्या वरच्या ज्या सुक्या बिया असतात त्या काढायचं काम असतं, त्याच्यामुळे थोडा वेळ गेला. त्याच्यामुळे म्हटलं चल जाऊ दे, व्हिडिओ आपण नंतर बनवूया. सो आत्ता मी तिकडून डायरेक्ट इकडे गर काढायला आले. आपल्याला 2 किलो गर आत्ता द्यायचे आहेत संध्याकाळी 7 वाजता आणि जे बाकीचे जे 2 किलो आहेत ते आपल्याला उद्या द्यायचे आहेत. त्याच्यामुळे आपल्याला पटपट पटपट काम करायचं आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि बघा सगळे डोळे काढलेले आहेत, फक्त आतला गर काढायचा आहे. आणि काय झालं, अचानक ऑर्डर आल्यामुळे आपल्याला सकाळी पटकन काजू काढून, ओल्या काजू काढून काढावं लागले, त्याच्यामुळे चीक भयानक आहे, कारण की ताज्या ताज्या आहेत त्याच्यामुळे. सो आता आपण काढून घेणार आहोत. सो मी तुम्हाला नंतर दाखवतो आहे, पण बघा किती काढलेले आहेत. तरी ह्या एक 500-600 बिया असतीलच, एवढ्या कट मारलेल्या आहेत, फक्त त्याच्यातले गर काढायचे आहेत. सो आपल्याला ऑर्डर द्यायची आहे, त्याच्यामुळे लवकर करावं लागणार आहे. सो मी डायरेक्ट तुम्हाला जेव्हा आपण गर काढू तेव्हा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, सो हळूहळू थोडे थोडे गर पण काढतो आहे आपण. आणि आता कसं शिमगा असल्यामुळे ना आपल्या ओला गरांना पण तेवढीच मागणी आहे. आणि जे काही आपले आपण अख्खा विकतो गर, म्हणजे ओला काजू, तो पण रेट कमी झाला आहे, पण ठीक आहे, पण बऱ्यापैकी जातात आता. त्याच्यामुळे आपले दोन्ही साईड बाय साईड काजू मस्तपैकी जात आहेत. आणि आपल्या आता सुक्या बिया पण बऱ्यापैकी काढून झालेल्या आहेत. सो रेट पण निघाले सुक्या बियांचे. सो आता सुक्या बिया पण काही दिवसांनी आपण विकणार आहोत. सो आता कसं पहिला जो पिरियडमध्ये जे काही मिळालेले असतात ना ते आपण सगळ्या विकणार, कारण की नंतर जो रेट असतो तो फार कमी होतो त्याच्यामुळे. तर आज आपल्या काजूमध्ये आज माणसं आहेत. सो आज झाल्यानंतर परत एक म्हणजे 3 ते 4 वेळ आपल्याला माणसं करावीच लागतात. आता ही आपली दुसरी वेळ आहे, पण तिसऱ्यांदा आपल्याला परत एकदा काढावे लागणार आहेत, कारण की कशी बोंडं पटकन तयार होतात आणि आता ऊन असल्यामुळे त्याच्यामुळे पटकन तयार होतात. हे बघा मस्तपैकी ताजे ताजे गर आणि तुम्ही साईज बघा गरांची, सगळ्या 7 नंबर काजू आहेत आणि साईज बघा.
साईज पण एक नंबर आहे त्याच्यामुळे. आणि आम्ही दरवर्षी म्हणजे आता हा काजूचा पिरियड आहेच, पण जेव्हा एंडिंगला ज्या काही पावसाळ्यात पण ज्या काजू लागतात ना, त्याच्या आम्ही गर काढून फ्रीजरला, डीप फ्रीजरला ठेवतो. आणि मग मस्तपैकी कधीही पावसाळ्यात वगैरे आपण गरम पाण्यात टाकले काजू की भाजी केली, सो डीप फ्रीजरला पण चांगले राहतात काजू. सो ते पण आम्ही काढून ठेवतो. पण अजून टाईम आहे, जेव्हा पावसाळ्यातल्या ज्या काजू असतात ना त्या म्हणजे ते तेव्हा आपण काढून ठेवतो किंवा आत्ता पण असतील तर आत्ता पण आपण काढून ठेवतो. गेल्या वेळेस आम्ही तसंच केलेलं होतं की आधीच्या ज्या काय काजू होत्या त्या ठेवलेल्या होत्या, प्लस पावसामध्ये ज्या येतात ना त्या पण आपण काढून ठेवतो आणि मग पावसाळ्यातच आपण त्या यूज करतो खायला. सो ते पण एक वेगळी मजा असते. सो आता ह्या बघा मी अर्ध्या काढून दिल्यात, म्हटलं चला तुम्हाला परत दाखवावं. आणि इकडे ह्या सगळी सालं ठेवलेली आहेत आणि ह्या अजून काढायच्या आहेत. आणि इकडे आपले हे गर, हे बघा. सो सुकले ना, जरा वारं लागले की हे पूर्ण जी वरची जी साल असते ते पूर्णपणे सुकून जाते. आता हे बघा, आता हे मी नुकतेच काढले. सो थोड्या वेळाने बघितलं ना तर पूर्ण असे ब्राऊन ब्राऊन होतील. सो त्यांना हवा लागली ना की ते ब्राऊन ब्राऊन होतात एकदम. सो हे बघा, कट मारायची प्रोसेस चालू आहे. आणि आपण काय करतो, आपल्याला कसं अचानक ऑर्डर येते, म्हणजे आम्हाला 1 किलो गर पाहिजे, अर्धा किलो गर पाहिजे, मग आम्ही आधीच काढून ठेवतो ऑलरेडी थोडेफार गर आणि नंतर मग देऊन टाकतो. आता पण आपल्या फ्रीजरमध्ये गर आहेत, पण आपण बाकीचे पण आता कशा ऑर्डर कधी येते त्याच्यामुळे आपण काढून ठेवणार आहोत. सो आपल्याला आज 4 किलोची ऑर्डर आहेत. सो 2 किलो आज द्यायच्यात आणि 2 किलो उद्या द्यायच्यात. सो 2 किलोची आता सोय आपण करतो आहे बघा इकडे. सो काढूया. तर बघा फायनली आपले जे काजूगर आहेत ते काढून झाले आहेत. ऑलमोस्ट 1.5 किलो काढलेले आहेत आणि हे आता अर्धा असे 2 किलो होणार आहेत. आणि आपल्या आधीची फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत ते 2 किलो, असे करून 4 किलोची ऑर्डर आपली कंप्लीट झालेली आहे. सो मी तुम्हाला दाखवते बघा इकडे हे आता अर्धा किलो होतील याच्यामध्ये हमखास. आणि फ्रीजमध्ये आता मी पॅकेट्स भरून ठेवले 1.5 किलो, ते पण तुम्हाला दाखवते. सो ते पण आपले झाले आहेत आणि आपली जी ऑर्डर आहे ती कंप्लीट पण झाली आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि आत्ता आपल्याला बऱ्यापैकी ऑर्डर येत आहेत, कारण की कसं आता हळूहळू शिमगा पण कसं संपत आहे, त्याच्यामुळे लोकं इकडे तिकडे म्हणजे मुंबईला वगैरे जाणारे असतात ना, मग ते काजूगर इझिली घेतात. तर हा पण एक फायदा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपले जे काजूगर आहेत ते काढून झाले आणि जी ऑर्डर मिळाली होती तीसुद्धा काढून झालेली आहे. आता एवढे उरलेत शेवटचे ते काढले आणि हे सो हे अर्धा किलो होतील आणि फ्रीजमध्ये ठेवले ते दाखवते. सो इकडे ठेवलेले ते बघा फ्रीजमध्ये, इकडे हे 3 बॉक्स ठेवलेले आहेत आणि हा एक बॉक्स, हे असे करून आपले 2 किलो काजू झालेले आहेत. आणि जे आपले दुसऱ्या फ्रीजमध्ये ते पण दाखवते, तिथे पण आहेत. सो अशा पद्धतीने आपली जी ऑर्डर होती ती बऱ्यापैकी झालेली आहे.
सो इकडे 2 किलो, हे बघा, अर्धा अर्धा किलोचे 4 बॉक्स आहे. सो इकडे 2 किलो आणि ते असे करून आपली जी ऑर्डर आहे ती रेडी झालेली आहे. आणि एक्स्ट्राचे बघा इकडे पण आपण काढून ठेवलेले आहेत. सो अशा पद्धतीने आपण फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत आणि फ्रीजमध्ये चांगले राहतात काजूगर. सो त्याच्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत आणि आता हे थोड्या वेळाने आपली जी ऑर्डर आहे ती जाईल. सो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. सो आता आपलं जे काम आहे ते ऑलमोस्ट होईलच. सो चला आता इथे थांबूया. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.